असून सुद्धा महिला भर रस्त्यावनी, त्यांचं मग लायसनच काढायला लागेल सर.
काट काट काट.
चुकीचं आहे तसं.
कसं आहे, आता सध्या एकतर महिला आयोग आहे. महिला आयोग असताना पण आम्ही त्यांना वारंवार पत्रव्यवहार करून पण जर अशा महिलांना सुरक्षा नाही, तर आज पोलीस यंत्रणाकडं एक आपण एक ह्याच्यानी बघतोय की बाबा यांच्यामुळं आज महिला आपल्या सुरक्षित आहे. आणि वारंवार दर 2 महिन्याला 3 महिन्याला जर हे घटना जर वारंवार वाढत चालली तर अशा अनुषंगाने कुठेतरी माणूस काय करतो, एक मनामध्ये एक विचार असतो की आता विश्वास करायचा कोणावरती का?
आणि कमी होतच नाही ना, हे वाढतच चाललेलं आहे आपलं.
ते
नाही ना सर, आपल्यामुळं आपल्या आया बहिणी आहे ना जातात, सुरक्षित आहे आमचं डिपार्टमेंट, रक्षण करणारे आपण आहोत, तुम्ही आहो, तुमच्यासाठी तुम्ही
सुरक्षा रक्षकच जर समजा असं काही गोष्टी घडवत असतील तर मग
आणि
आहे
विश्वास ठेवायचा
आमची
म्हणून आमच्या बहिणी
कोणाकडे?
ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून साहेब त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल हो आणि FIR दाखल झालीच पाहिजे त्वरित, हे आमची मागणी आहे.
बिंदास चालतात. हा, त्यांच्यावर एकदम दाखल व्हायला पाहिजे आम्हाला,
एवढंच निवेदन
बस
कारण शासन
द्वारे आपलं
एवढीच एक विनंती.
असं फक्त शासनाने
सध्या तर आम्ही विनंतीपूर्वक आम्ही तुमच्याकडे आलोय, कारण की मान सन्मान ठेवणं हे भारतीय संविधानाने प्रत्येकाला सांगितलंय आणि आपण एक अधिकारी आहेत म्हणून आम्ही
तुम्ही काहीतरी
नियमाचं पालन.
पण एक भारतीय नागरिक आहोत, नियमाच्या पालनामध्ये संविधानामध्ये चालतो. बस आमची एक विनंती आहे की बाबा यांच्यावरती कठोर शासन झालं पाहिजे.
तुम्ही ताबडतोब आहे ना, तुम्ही त्याच्या ऍक्शन घ्या आणि त्यांना बिलकुल सोडू नका.
100% साहेब, आपण स्वतः लक्ष घालून.